सगळे कम्प्युटर, सगळे ड्रोन चेक करून दिलाय. चार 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 पाच पाच वेळा त्याच्यावर बघून झालंय आणि मग तो निर्णय घेतला, निकाल दिला गेलाय. त्यामुळं हा फायनल निकाल आहे, यात कुठलाही बदल होणार नाही. कुणी याच्या पुढं ऑब्जेक्शन घेईल यादी करा तर ते चालणार नाही. हा जो पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय, यात कुठलाही बदल होणार नाही.
गाडी मालक ऐका, यात्रा कमिटीने आता जाहीर केलं, जे निकाल आहेत युट्यूबला नेटला या ठिकाणी जॅमिंग झाल्यामुळे काही निकाल देत असताना त्यांना अडचण आली, त्यामुळं ते निकाल पुन्हा एकदा त्यांनी ड्रोनच्या साहाय्यानं
हवेत एका वेळेस 4 ड्रोन गेले होते आणि त्या 4 ड्रोनच्या अडचण झाली, एकामेकात अडकी झाली होती, त्यामुळे थोडंसं हे होत होता. पण एक दुसरा ड्रोन होता त्या मिसगाईड झाला होता, त्या तिसऱ्या ड्रोन मध्ये ते निकाल योग्य पद्धतीने बघितले गेले.
जे ड्रोनचं शूटिंग आहे ते तुमच्याकडे फायनल करून ठेवा, म्हणजे जेणेकरून परत जर कुणी एखाद्यानं मागितलं, ऐका ना, एखादा जर शंकाच मानली तर त्याला ते दाखवण्यात यावं, म्हणजे यात्रा कमिटीच्या माध्यमातून एखादा बैलगाडी मालक शंका घेत असेल, हा ते व्हायरल करून ठेवा. व्हेरी गुड. बैलगाडी मालक ऐका, उद्या बरोबर 9 वाजता फायनल फेरा संपन्न होणार आहे आणि जे पंचाने निकाल दिलेले आहेत, आपण फायनलचा लॉट सुद्धा काढलेला आहे, त्या पद्धतीने फायनलचा लॉट राहणार आहे उद्या सुद्धा. फक्त जे निकाल आहेत जिथं कुठं बदल असेल तिथं त्या गाड्या पळतील, याची बैलगाडी मालकांनी नोंद घेते. सेमी फायनल 1चा निकाल तो मगाशीच आपण जाहीर केला होता. तास क्रमांक 5 चैतन्य संजय बाबर उडतरीवाडी पावती नंबर 13 ही गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल 2 मध्ये तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती नंबर 249 ही गाडी सेमी फायनल 2 मध्ये फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल 3 मध्ये तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव पावती नंबर 441 ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आता सेमी फायनल 4 मध्ये 5 मध्ये आणि 7 मध्ये जे काही निकाल पंचांनी आणून दिलेले आहेत त्यामध्ये सेमी फायनल 4 चा निकाल जो पहिला निकाल दिला होता तास क्रमांक 10 वरून पाहिली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव पावती नंबर 323 या गाडीचा निकाल फायनल तोच निकाल असणार आहे. सेमी फायनल 5 चा निकाल सेमी फायनल 5 मध्ये पहिला निकाल दिला होता तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी पावती नंबर 44 तो निकाल पंचांनी ड्रोनची मदत घेऊन निकाल दिला, ती गाडी या ठिकाणी बाद झाली. आणि तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई पावती नंबर 590 ही गाडी सेमी फायनल 5 मध्ये फायनल साठी पात्र.
सेमी फायनल 6चा निकाल जो पहिला दिलेला तोच आहे. ओम साईराम प्रसन्न तास क्रमांक 4 वरून लावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके विगर पनवेल सदाशिवगड पावती नंबर 263 ही सेमी फायनल 6 मध्ये पात्र गाडी आहे. सेमी फायनल 7 त्याच्यावर ऑब्जेक्शन होतं, तो देखील या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ पाहिला, पहिला निकाल दिला होता. तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना शेख प्रधान पावती नंबर 26 या गाडीला निकाल दिला होता, त्या गाडीचा निकाल कॅन्सल केलेला आहे. आणि तास क्रमांक 4 वरून लावलेली गाडी श्री संजय कुलकर्णी काका चिंचण्यार हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर पावती नंबर 349 ही गाडी सेमी फायनल 7 मध्ये फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल 8चा निकाल, 8चा निकाल तास क्रमांक 2 वरून लावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आरेवी कल्याण पावती नंबर 18 ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि सेमी फायनल 9 मध्ये तास क्रमांक 3 वरून लावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सावकार ग्रुप मोळशी कार्तिकराजे घोरपडे मोळशी सातारा पावती नंबर 531 ही गाडी फायनल साठी पात्र आहे. नवी बैलगाडी मालक लक्षात घ्यायचं आहे. आणि आपल्या चिठ्ठ्या जरी नावाचं इकडे तिकडे झाले असेल तर सेमी क्रमांक कितीची विजेती म्हणून जे पुकारलेलं आहे त्या पद्धतीने आपण फायनल साठी उद्या बरोबर 9 वाजता या ठिकाणी 9 वाजता बरोबर फायनलचा लॉट खाली जाणार आहे, याची नोंद घ्या, कारण परत 10 वाजल्यानंतर भरपूर ऊन लागतं, आपल्यालाही माहित आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे. बरोबर 9 वाजता या ठिकाणी यात्रा कमिटी फायनल त्याला खाली सोडणार आहे. 5 मिनिटं दिली जातील, त्या 5 मिनिटात आपण गाड्या खाली घ्यायच्या आहेत.